नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण भेंडीची भाजी पण एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बघणार आहोत. खूप छान लागते चवीला, नेहमीपेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं, म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त होते. ज्यांना भेंडी आवडत नाही ना ते पण आवडीने खातील आणि एक चपाती एक्स्ट्रा खातील अशी लागते ही भाजी. नक्की ट्राय करून बघा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इकडे आता बघा एक कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केला आहे आणि एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि तोपर्यंत भेंडी आपली इथे पाव किलो भेंडी आहे ती छान धुवून पुसून घेतली आणि त्यानंतर मग त्याची छान असे छोटी चिरून घेतलेली आहे भेंडी. आणि ही भेंडी आता पहिला आपल्याला मस्त तेलावरती फ्राय करून घ्यायची आहे. ही भेंडी मस्त फ्राय केल्यामुळे काय होतं, भेंडीचा कलर ॲज it is तसाच राहतो, छान अशी हिरवीगार भेंडी दिसते आणि चिकट होत नाही. ही भेंडी आपल्याला मस्त चार पाच मिनटं व्यवस्थित तेलावरती फ्राय करून घ्यायची आहे. गॅस मीडियम आहे आणि मस्त भेंडी आपली फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. छान अधूनमधून असं हलवत याला आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. बघा भेंडी आपली कशी सुटसुटीत आहे आणि ही बघा अशा पद्धतीने आपली ही भेंडी फ्राय झाली आहे. आता ही फ्राय झाली ना तर एकदम असा त्याचा कलर अजून जास्त असा डार्क होतो जरा, तिथपर्यंत आपल्याला ही भेंडी फ्राय करायची आहे. आणि आता ही भेंडी आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. एकदम झटपट तयार होते. याला आता फ्राय करून घेतले त्याच्यामुळे याला पुढे शिजायला वेळ नाही लागत, कारण फिफ्टी पर्सेंट ऑलरेडी ही कुक झालेली आहे, त्याच्यामुळे एक दहा मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते. इथे बघा सर्व भेंडी मी काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये परत आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल ॲड केलं की तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यानंतर मग आपण इथे मी एक मोठा साईजचा कांदा असं उभे स्लाईस करून घेतलेत बघा ह्या पद्धतीने, ते आपल्याला टाकायचे आहेत. आणि ह्या कांद्याला मस्त गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान गुलाबी रंग यायला लागला की त्यामध्ये एक अर्धा चमचा मी लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा, म्हणजे एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंचाच्या पण थोडासा कमीच, अर्धा इंचाच्या अर्धाच थोडासा आल्याचा तुकडा तो असा मस्त खलबत्त्यात ठेचून घेतला आणि ते पण आपल्याला याच्यामध्ये कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचे. ते छान व्यवस्थित परतलं गेलं की त्यानंतर मग इथे बघा पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी पाव चमचा धनिया पावडर घातले आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. बघा हा सिक्रेट आहे आपला, अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आणि मसाले व्यवस्थित आपले परतून घ्यायचे तेलावरती. आणि त्याच्यानंतर मग एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला आहे, त्याचे असे उभे स्लाईस करून घेतलेत बघा, तो ॲड करायचा आणि तो पण आपल्याला ह्या कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. हा टोमॅटो खूप जास्त सॉफ्ट नाही बनवायचा आहे आपल्याला लगेच इथे, कारण तो भेंडीच्या भाजीबरोबर पण शिजला जाणार आहे, त्याच्यामुळे इथे तेलामध्ये थोडा कमीच परतायचा आहे. कारण जेव्हा आपली भाजी तयार होईल तेव्हा हे टोमॅटोचे हे स्लाईस असे राहायला पाहिजे, तेव्हा ते खायला छान वाटतात. तर इथं बघा आपला टोमॅटो पण छान परतून झाला आहे. आता त्यामध्ये जी आपण भेंडी फ्राय करून ठेवली होती ती ॲड करायची आणि ह्या मसाल्यामध्ये मस्त मिक्स करायची आपल्याला. त्याआधी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि नंतर मग मसाला छान आपला हा भेंडीबरोबर मिक्स करायचा आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली भाजी इतकी छान लागते ना खरंच ही भाजी. अशा पद्धतीने आपण नॉर्मल भेंडी तर बनवतोच, पण अशी पण तुम्ही बनवून बघा, खरंच खूप छान लागते. माझ्या घरात लहान मुलं आहेत, जी आपण नॉर्मल बनवतो ती आवडत नाही, पण अशा पद्धतीने केले की ते आवडीने खातात. नक्की ट्राय करून बघा. इथे बघा सगळा मसाला आपला मिक्स झाला आहे. आता छान याला झाकण ठेवायचं आणि एक चार पाच मिनटं याला वाफ काढून घ्यायची आहे. बघा आपली भाजी मस्त शिजलेली आहे, दिसते पण मस्त, ग्रीन कलर ही आणि रेड कलर, असं मुलांना कसं कलर पण दिसतात, त्याच्यामुळे मग त्यांना खायला पण मजा वाटते, कलरफुल दिसतं. आपली भाजी तयार आहे, गरम गरम सर्व करायची. बघा किती छान आपली भाजी तयार झाली. ही कॅमेरामध्ये जेवढी क्लिअर चांगली दिसत नाही तेवढं रिअलमध्ये बघितलं आणि खायला तर आहा हा हा भन्नाट. नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या आपण डब्यासाठी देऊ शकतो, नवऱ्याच्या डब्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी आपण बनवू शकतो. झटपट तयार होते, दहा मिनटं लागतात मोस्टली याला बनवायला. नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या गडबडीत झटपट होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. साईडने जे बेल आयकॉनचं बटन आहे ते पण क्लिक करा, म्हणजे मी नवीन रेसिपी टाकेल तेव्हा पटकन तुमच्याकडे अपडेट येईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.